तर सकाळ सकाळचे वेळ झाले तर कसं काय marathi बघली सगळ्यांनी गुड मॉर्निंग. आज काय कामावर गेलेलं नाही पावसामुळं. पाऊस थोडा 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 ठेमकं ठेमकं गायला लागलं, म्हणजे आता गायला लागलं तर मगाशी नव्हतं, तर आभाळ सगळं गच्च एकदम. आणि परत एक प्लॅनिंग ठरला उक्कूच्या धबधब्यावर जायला. आधी आम्ही आज जाणार होतो आमच्या इकडं आतमध्ये सवतकड्यापासून आज जाणार होतो. तो रस्ता लई डेंजर आहे, म्हणजे अजून काही हे खोललेलं नाही आहे. खोललेलं म्हणजे अजून काय तिथं म्हणजे मसरं बिसरं जातात ना धबधब्या तिकडं ते वाट करून जातात. पण आता सगळे पावसामुळं ना ते झाडगुल बिडगुल आलं असणार आहे, तर मग आम्ही काय जाणार नाही. मग आता ठरले की उक्कूळ धबधब्यावर जायला. आता तयारी काय करायची, ट्रॅव्हलिंग बॅग लई दिवस काढलेली नव्हती, आज ती निघणार आहे बाहेर. आपलं सेल्फी स्टिक आणि ते सगळं एकदम व्यवस्थित घेऊया, चला बघूया. आणि मेन खायला इथूनच घेऊन जायचं, तिथंच खायचं मस्त की घरात जेवायला येणार आता. ही बघा किती, जेव्हा मी भीमाशंकरला गेलेलो ना तेव्हा ही बॅग काढलेली आणि मी काय वापरलीच नाही, दुसरी पोरं घेऊन जातात आणि पण धुवून आणून ठेवते ते. आणि आपल्याला काय काय घ्यायचं आहे, हे माईक आहे, माईकला चार्जिंग नाही आहे तर मी वापरत पण नाही माईक. सेल्फी स्टिक मेन आहे, ती घ्यायची आहे. आणि मेन एक ड्रेस घेतो का मध्ये भिजला भिजला तर आपण दुसरा वापरू शकतो. मी एकदम ओकेमध्ये रेडी झाले, बॅग बी भरून ना एकदम ओकेमध्ये झाले. आता वरती जाऊया पोरांपाशी. आणि गाडी घेऊन जाते, म्हणजे ही गाडी आपल्याला लावायची, आंबावाडला गाडी लावायची आणि तिथून चालत जायचं. छत्री घेऊन कुठं निघालाय सर?
म्हणजे
छत्री घेऊन फिरायला बघा पोरं बघा किती आहे ती. आणि कोण कोण निघालं, अथर्व, श्रीकांत, साहिल आणि ह्यो मयूर पण येतोय ना, एवढे सगळेजण निघाले. आणि गाड्यात दोन निघाले घेऊन आपण. हां आता कसं केलं, मी आत्ता आहे जस्ट उक्कूळमध्ये आणि पाठीमागं पोर राहिले तर म्हणून थांबलेलं आहे. इथून धनगरवाडा आहे 5 किलोमीटर, म्हणजे इथून वरती जायला आंबावाडीला जायला वाट आहे. तर आंबावाडीपाशी आपण देवराई आहे ना, तिथं गाडी लावायची, देवराच्या पुढे लावायची गाडी शाळेपाशी, आणि तिथून चालत जायचं खाली. पहिले इथून वाट होती पहिली ना, पाठीमागून चालत जायचं, तर इथून पण जायचं चालत. पण आता सर्व वाट म्हणजे सुविधा झाल्या सगळीकडं. इथून मधून पण एक आहे रस्ता वाट चालत जायला, पण तिकडं नाही जायचं आपल्याला, वरती जाऊन गाडी लावूनच जायचं.
आपण आता जस्ट ना अंबाईच्या मंदिरापाशी पोचलेलो आहे. इथं बघा अंबाईचं मंदिराचा बोर्ड लागला आहे. आणि इथं झाड आहे ना, म्हणजे मला आमच्या शाळेत मुलं होती आता पहिली, ती मला सांगायची इथं हे झाडाचे बुंद केवढं मोठं आहेत बघा. हे व्हिडिओमध्ये बारकं दिसतात पण इथं रिअलमध्ये लय मोठं आहेत. आणि अंबाईच्या मंदिरात तुम्हाला फुल ब्लॉग सगळी माहिती पाहिजे असेल ना तर मला या व्हिडिओवर कमेंट करा. एक तर कमेंट आली ना मी तरी व्हिडिओ बनवून टाकेल तो. नाही इथं नाही लावायची गाडी, खाली लावायची गाडी तिकडं डायरेक्ट शाळेमध्ये जायचं. आणि इथं नाही थांबायचं, इथं तुम्हाला येता मी सगळं दाखवतो इथं. आणि जाऊया आता खाली निघून जाऊया. गाडीची हालत बेकार झाली, गाडी चढत नव्हती. तुम्हाला एक सांगतो, गाडीची ना धूर निघायला गाडीतून पाठीमागनं इतकं म्हणजे. आणि त्या टिबल आणि 100 सीसी आहे गाडीची. गाडीचं असं जीव निघाला का झालं. आणि आमचा ड्रायव्हर हायवे ड्रायव्हर आहे त्याच्यात, तो फर्स्ट गिअरवर फर्स्ट गिअर टाकायचा, रिमटा रिमटू दे तिकडं गाडी हे होते, तिकडं बंद पडू दे, का फरक नाही पडत. आपण आलोय ना तर अंबाईच्या मंदिरामध्ये जाऊन येतो, तुम्हाला दाखवतो आज अंबाईचं मंदिर कसं आहे. आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला पूर्ण माहिती पाहिजे असेल ना अंबाईच्या मंदिरची तर तुम्ही माहिती म्हणजे कमेंट करा. एक तरी कमेंट आली मला, एक तरी कमेंट आली ना तरी मी 100% व्हिडिओ बनवेल त्याच्यावर. आतून असं अंबाईचं मंदिर आहे. नाही होणार पुरा बाबा, होऊ शकत नाही. बघ केवढा मोठा आहे तो, जोडून आहे झाड ते. आणि व्हिडिओ जरा मोठा होईल, बघत आहात लास्ट पण व्हिडिओ तुम्ही, तुम्हाला मी सगळं दाखवतो इकडचं. आणि अंबाई मंदिरच्या पुढं बघा इथं बोर्ड आलाय अंबाई मंदिर आणि धनगरवाडा. धनगरवाडा पुढं आहे जरा, अंबाईवाडीच्या जरा पुढं धनगरवाडा आहे. आणि पोरं तिकडं फोटो ते काढायला लागले ते बघा. इथे लावल्याने आपली गाडी तिथे लावल्याने हवा जास्त आहे, म्हणजे आपल्याकडं माईक नाही आणलेलं त्यामुळे खरखर खरखर आवाज येईल. आणि गाडी आपल्या इथे लावल्याने इकडून चालत आपल्याला जायचं आहे खाली, खाली अंबाईवाडा इकडं. आणि इथून खाली चालत जायचं, इथं गाडी लावता नाही. चला आता निघूया आपण, खाली चालत जाऊया.
नाही इथनंच जायचं मधनं वाटा. आपण पहिल्यांदा एकदा गेलो माहिती आहे, पण ऊन होतं तवाले का लय लय ऊन होतं, बेकार ऊन होतं, बेकार. आणि आता पावसाळ्यात निघाले, आता पण ऊन यायला लागले, सूर्यदेवता प्रकट झाले ते. आम्ही पावसामुळे कामावर गेलो नव्हतो आणि आज कामावर जायला, सॉरी परत आता ऊन आलं. आणि ही आंबावाडी बघा, इकडे पहिल्या खाली डायरेक्ट गाड्या जायच्या तर, आणि आता इथं लावतो गाड्या हळूहळू. चला, ही आंबावाडीतली marathi शाळा. आपण आता आंबावाडीमध्ये एंट्री मारली आणि आमच्या शाळेत ना बरोबर म्हणजे 2-4 इथं मित्र होते, म्हणजे वर्गात होते शिकायला, दहावीपर्यंत होते. तिथून खाली त्यांचं घर आहे एकाचं, इकडून नाही इकडून पण आहे खाली जायला. marathi शाळा आणि परत इकडं खाली चालत जायला लागते, लय खाली जायला लागते. आपण तिथं स्टार्टिंगला आलो का ना, न्यू इंग्लिश स्कूल वारणावती, म्हणजे कॉलनीत चालत जायला लागतं, इथून कॉलनीत चालत जायला लागतं. पहिला व्ह्यू, पहिला व्ह्यू काय दिसतंय, जन्नत जन्नत जन्नत. हळू टाक,
इकडे कोपऱ्याला टाकतो रे.
हळू टाकलं का? एक नंबर. सर खाली दर इथून जातावे काय वाटत नाही, जातावे काय नाही, येतावीच प्रॉब्लेम, जीव घुटमाळतो.
प्रॉब्लेम आहे.
म्हणजे एवढं काही वाटत नाही, पण जी ज्यांना खरंच सवय नाही ना चालायची त्यांनाच तकलीफ होती जास्त.
ते सपाट दिसते का?
हां,
त्यातनं इकडे इकडे चालत यायचं त्या कोपऱ्यापर्यंत आणि तिथनं खाली उतरायचं.
हां, म्हणजे तिकडून असं चालत येऊन परत इकडे यायचं वे लय का तिकडून लय का काय मजा चाललाय का काय लगा तुझा, तिकडून म्हणतो चालत यायचं, अर्धा जीव याचा वरती निघून.
हा हा, भिसेवाडीच्या पुढं कदमवाडी म्हणून आहे, तिथनं वरती यायचं.
पण ट्रॅकिंगसाठी एक नंबर आहे तिकडून. आणि इस्लामपूरमध्ये पाठीमागं मी इस्लामपूरला राहायला होतो बघा, तेव्हा मित्र होते बघा इस्लामपूरचे. तुमचं ह्या ब्लॉगिंगमध्ये आहे बघा पाठीमागं, तुम्ही पाठीमागे ब्लॉगिंग बघितलंच ना इस्लामपूरचे, तर त्यात आहेत बघा. तर ती यायला लागले ते सगळी धबधब्यावर. म्हणजे काल परवा, सॉरी परवा साहिल आणि तुषार येऊन गेला होता आणि आज सगळी जायला लागले ते. येऊ दे सगळ्यासनी, मस्तपैकी एन्जॉय करू, लय दिवसानं भेटते. आणि आता निघूया, निघून आलते का रे? निघून आलते, निघून आलते फाट्याची शेडगवाडी हे कुठून इथं ना
घाट चढता चढता दुखती पाठ, मथुरेचा तो अवघड घाट, चढता चढता
अवघड घाट चढता चढता दुखती या पाट, नेहमी तयाची बारी कट कट, नेहमी तयाची बारी कट कट,
नेहमी तयाची भारी कट कट, थांबू नका गवळणी बाई ग, थांबू नका गवळणी बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या.
थांबू नका गवनी टिनटन डुनडुन नाही पाणी बाई माझ्या. खाली अजून जायचं आहे, खाली अजून बघा ना तुम्ही, असले असले व्ह्यू कातील तुम्हाला दाखवू ना, तुम्ही लास्ट व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आणि सिनेमॅटिक मेन बघा तुम्ही. सिनेमॅटिक मोठा असतील पण तुमचं मन भारावून जातील आणि एक नंबर सिनेमॅटिक शॉट असणार आहेत. आणि तुम्ही बघा सिनेमॅटिक शॉट आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे सिनेमॅटिक झाले. आणि लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय नाही जायचं भाऊ, आलायचं ना लाईक सबस्क्राईब करा आणि पुढं पुढं बघा जावा व्हिडिओ कसा आहेत काय नाही ते.
इथं येऊन ड्रेस काढला, गरमाले लागलेलं. मी ठरवलेलंच घरातनंच येता ना मी ठरवलेलं की तिथं हलव काढून टाकायचे. बघा की पूर्ण असं चिपचिपी झालो. आणि वरती येता वेळी तर मग धुळं असणार सगळं, खाली जाता एवढं होतंय, मग येता वेळी वाट लागणार. आता ऊन यायला चालू झालं ना, ऊन थोडं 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 यायला लागलंय. ऊन येते आबाळ येते, ऊन येते आबाळ येते, आणि सरळ रस्ता खाली डीप सरळ सरळ खाली उतरायचं आणि येता सरळ सरळ वरती चढायचं, एकदम असं स्ट्रेट. हे बघा की सर तुम्ही दिसते. आणि पडला आला माणूस खाली, तुला उचलायचं नाही डायरेक्ट धबधब्या बशीत खाली उचलायचं. हे बघा सावकाश रे. आणि इथून ना, इथून वैरण घेऊन वरती जाते आता खालून. जो काय काम इथून वैरण घेऊन खाली वरती जाणे जोक नाही आपल्याला सर, चालाही नाही ह्याच्यातून. आणि ती माणसं कशी वरती येत असतील, कशी वरती येत असतील तुम्हीच सांगा. इथून गवत काढून वरती इथं कापत्यात येऊन गवत, परत इथून खाली, इथून खाली पूर्ण जातात, लय खाली, अजून लय खाली जातात, आणि तिथून गवत परत गावात घेऊन जातात. बॅग इथं ठेवतो आणि आता परत वरती जायला लागणार आहे. मेन प्रॉब्लेम झाला वरती गॉगल राहिला. अयो अयो कसं अर्थे मोठा प्रॉब्लेम तो झाला. सगळीकडे तेच होतं, विचारलो ना तिथं मी ड्रेस चेंज केला ना तिथं, आणि परत आता वरती जाऊन परत खालती उतरायला लागणार आहे आता. हे बघा डीप सरळ सरळ चढायचं इथून आता एकदम स्ट्रेट वरती चढणं नाही, अवघड आहे. वरती जात पाहिजे, हाल पतली होणार आहे. हे बघा कशी चढ आहे तिथनंच एवढी. इथं राहिला बघा गॉगल, ह्यो गॉगल इथं राहिला. श्वास फुगल्यावरती येतो एवढ्यातच. आणि आता हे जाता वेळी वाटू लागा, इथून जवळ वाटतोय ना, इथून खाली चालत जायचं, पोरं दिसत आहे का तुझं, खाली चालत जायचं तिकडं. हा काय नाही होत, जायचं खाली.
इथं आठवते का रे? इथं आठवते काय तुला? <laughs> झाडाला लटकून फोटो काढू रे का त्याच्या? हो, इथं काय खाली झाड आहे, त्याच्यावर आम्ही लटकायचो असं वांडरागत आणि तेव्हा फोटो काढायचो.
त्या मंजूबाईचा तर बीपी वाढलेला हे चढताना.
हो, आमचा बरं एक माणूस होता मंजूबाई म्हणून, कॉलनीत राहायचा. त्याचा बीपी वाढलेला इकडून वरती, खालती जाता गेल्या तर आणि येता वरती ना मला म्हणला माणसं आणा वरून आणि इथून घेऊन जावा. एवढे एवढे दगड खाली ओढून आणले तर काय जोक आहे विचार नाही. पाणी आपाट असतं सगळे, वरून पाणी येते ना, वरून पाणी येते त्याच्यामुळं. ए हे दे, ए ते कोण जाय, सरळ चला सरळ चला सरळ चला, ते कोण वाट आहे सरळ सरळ. ए दादा हे पार करून तिकडे चला, असं तिथून वाट आहे चला चल, तिथूनच वाट आहे.
बारिश की वजह से यहाँ पे.
हो हो, बारिश की वजह, हिंदी. हा, बारिश की वजह से काय जी कमी करायची होती ती पावसाने केली बघा. पाऊस चालू झाला, पाय घसरते ते हळूहळू टाकायला लागते. हे बघा हे दगड आहेत का ना, ते पाय घसरते ते लय. एवढा प्रॉब्लेम येणार नाही, थोडा बूट आहे ना ग्रीप आहे चांगलं बुटाला, त्यामुळे काही विषय नाही. आणि कामातला बूट आहे आपल्या, त्यामुळे विषय नसतो. का माहिती पायडं चढतं म्हणून एकदम ग्रीपचं बूट घ्यायला लागतं ते.
पडची लावले. इकडून ये, इकडून ये, खालून ये.
फायनली खाली उतरून इथं आपण पोचलो. हे बघा उखळूचा धबधबा कसं दिसतंय, एक नंबर एक नंबर. बघा पाऊस मोठ्यानं चालू झाला, आता भिजणार सगळं.
तुम्ही भिजा, आम्ही नाही भिजत.
ते झाड आहे तिथं थांबूया, पण भिजणार. पाऊस आणि मोठा आला तर लय भिजणार, पण हे बघून भिजलं तरी काय वाटणार नाही. आपण कशाला येतोय काय सारखं सारखं आठवत नाही ना. आपण वर्षातून किंवा महिन्यातून, पण महिन्यातून पण नाही, पाच सहा महिन्यातून आपण एकदा फिरायला येतो. फिरायला इकडं काय सहजासहजी येत नाही आपल्याला, लवकर जाता येत नाही.
पाऊस आला ते एका जागेवर म्हणा.
पण आणि तिथून वरती वरती जाता येणार नाही, तिथं घसरतंय सगळं बरं का, ते सगळं घसरून झालं. पहिलं आम्ही तिथं आहेत फोटो, मी 2-3 टाकतो फोटो आहेत ते बघा. पण तिथं आम्ही गेलो का नाही, आता लयच घसरण, तिथं जायचं म्हणलं तर रिस्की काम. धबधब्यात जरा क्लोज जाऊया, घाम आला सगळं, पावसानं सगळं पुरा करून टाकेल. हो घसरतंय लय, हळू सावकाश आहे, यात असेल तर सावकाश चल चल जरा पुढं, चल जरा पुढं. हो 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 दगडाव पाय लय मस्त दिसतंय. जरा धबधब्याचा हवेचा आवाज जास्त येईल पण घ्या समजून तुम्ही. तिथं पोरं बसले बघा, शिव छत्री घेऊन बसलाय, ते व्हिडिओ काढते ते. मोबाईल जरा आता पिशवी ठेवूया, पाऊस आलाय आणि परत काढतो, आता पाऊस गेल्यानंतर काढतो, आता पावसात ना मोबाईल सगळा भिजून जाणार आहे. तिथं बसलेलो आणि परत तिथं आलो ते एक पार्क, तिथं जरा खाऊया, जे आणले ते खाऊया आणि दाखवतो तुम्ही सिनेमॅटिक आणि बघत राहा आणि लाईक सबस्क्राईब करा. आणि तुम्ही मोबाईल जरा आता पिशवी ठेवूया, पाऊस आलाय आणि परत काढतो, आता पाऊस गेल्यानंतर काढतो, आता पावसात ना मोबाईल सगळा भिजून जाणार आहे. स्नॅक्स आणलेत, घरातलं चपाती आणली, खाऊया. इथं स्नॅक्सचे पेपर आहेत का नाही इथं ठेवले एका जागेवर, जाता वरती बॅगतनं घेऊन जायचं. आणि इथं कधी आला तुम्ही तर कचरा जास्त पसरू नका, निसर्गात जागा आहे, निसर्गातच राहू दे आणि जास्त घाणबीण करू नका. काय विषय माहिती आहे का तुम्हाला सांगतो,
मोबाईल ठेवला तिथे.
ना असू तशी ते आपण ह्याच्यात भरून घेऊन जाऊया. निसर्गातली जागा निसर्गातच राहू दे, कामामध्ये घाण केल्यानंतर ते आपण फील घ्यायला येतो, ती फील आपल्याला भेटणार नाहीये. आता पोरं फोटो बिटो काढला लागला बघा, आपण पण फोटो बिटो काढूया. तर वरती जायचं, मोबाईल मी आता खाली ठेवतो, मोबाईल वरती घेऊन जायच नाही, रिस्की आहे, वांद होऊन जाईल सगळं. आपला मोबाईल शहाणा नाही, कसा तरी जीव पोखतोय आधी. जरा पवलो मी, कपडे चेंज केले आणि आता निघूया. तुम्ही पाठी बघा, ते आलेले आहेत बघा, ते आले बघा सगळे इथं. लुंगी डान्स, लुंगी डान्स, लुंगी बिंगी नसून एक नंबर. आपण आता निघूया. आणि ह्यो पण कपडे चेंज केले वाटते ना, <laughs> कपडे चेंज. इकडे बघू आहे का चांगला, स्क्रीनला डॅमेज नाही ना आलेला?
स्क्रीन काय गेली, स्क्रीन नाही ना किती.
नाही, हाय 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 हाय, वाचला तुझा मोबाईल, वाचला म्हणून वाचला. आता तुझं नाही, हाय चांगला आहे.
कवर काढ की त्याचा.
तिथं
हा.
आफ्रिकला ग्लास थांब, लगेच काढ नको, थांब.
अरे मागची बॅग बघ म्हणतोय ती.
मागची बॅग कवर काढ आणि बघ.
कवर काढ की रे. कवर काढ आणि मागची बॅग बघ म्हणतोय.
मागल्या बॅगला काय नसतं झालं अभिषेक.
हे मागं नाही घ्यावी.
नाही डॅमेज झाला, काय नाही विषय झालेला.
तर आता बॅग.
गडी तिथं पडला. मोबाईल आयफोन हातात आहे, कल्याण झाला. निघूया सगळे आता. बाय बाय उखळूचा धबधबा. निघूया घरला. 1 वाजून गेल्या ते 3-4 वाजेपर्यंत घरी पोचूया आपलं. 1 वाजून मग अशी आपण तिथं होतो का, 1 वाजून गेल्याचा, 1 वाजून गेले ते निघूया. लयच उशीर झालाय. सकाळी 10 वाजता घरानं बाहेर पडलोय. आणि मी एकदम कपडे घालून एकदम ओके, आंघोळ बिंघोळ केली, जेवढं एन्जॉय करत होता केवढा. क्लास खाली जातावे काय नसतं भावा, खाली जातावे काय नाही, वरती चढतावी ना वाट लागती वाट. ते तुम्ही तिकडे गेला असेल ना त्याच्यामुळं
तरी आम्ही चप्पल काढले ते
वरती यांनी चप्पल काढलेलं होतं. एकदाचा वरती आलो, गाणे ऐकत, भोले बाबाची गाणे ऐकत एकदम व्यवस्थित आलो. आता फक्त थोडं अंतर राहिले वरती, तिथनं येता जर तकलीफ आहे, बाकी वरती तकलीफ नाही जास्त. सायल्या सायल्या पाहिजे काय काय
भावा दे एक घास.
हे कर की
आला होय लगेच तोंड उचकी ना मग मला ना आता तोंड जाय <laughs> काकडी आणलं म्हणून.
त्याचं कुणाला पाहिजे का बघ.
पाहिजे.
पाहिजे धरा की श्रीकांत, हे पाहिजे ना. या चला हळू राहिले थोडं,
वर आलो फडफडायला लागलो.
राहिले थोडं, फडफड नको, थोडं राहिले अंतर. गाणे ऐकत एकदम व्यवस्थित निघाले. श्रीकांत सगळ्यात पुढं आहे, श्रीकांत सगळ्यात पुढं, पण वाचवलं का तुझ्या पुढे वाटतं.
वाळकं जाऊ तुझे
वाळकं खाली खाली कुठं नोगाले का शिव्या घालायच्या तिला.
नवती तिथं आहे की तिथं आहे की
गाडीजवळ पोचलो, गाड्या सगळ्या बाहेर काढल्या ते. आता निघूया. आणि ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ हा इथं पण बघितला असेल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून जाऊ. आता जास्त व्हिडिओ वाढवत नाही, तर भेटू आपण नक्की दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.